चला मुलांनो, आज आपण बघणार आहोत चिकू आणि गोळूची गोष्ट. एक सुंदर आणि घनदाट असे जंगल होते. त्या जंगलामध्ये एक गोळू नावाचा हत्ती राहत असे आणि त्याची चिकू नावाची एक खारुताई मैत्रीण राहत असे. त्या दोघांची ही मैत्री खूपच प्रसिद्ध होती. गोळू हा हत्ती शरीराने मोठा पण मनाने खूपच कोमल होता, तर चिकू ही अतिशय चपळ आणि हुशार होती. एके दिवशी फेरफटका मारत असताना त्यांच्या असे लक्षात येते की आज जंगल खूपच शांत शांत वाटत आहे. चिकू गोळूला म्हणते की गोळू, आज जंगल खूपच शांत वाटत आहे. आणि गोळूही चिकूला म्हणतो की तू म्हणतेस ते बरोबर आहे, आज जंगल खूपच शांत वाटते. बहुतेक त्या जुन्या ओकच्या झाडाकडनं कसला तरी आवाज येत आहे. त्या जंगलात एक उल्मू नावाचा घुबड राहत असे. त्या घुबडाने सर्वांना एकत्र केले आणि सांगितले की माझ्या असे लक्षात आले आहे की मानव आपली झाडे कापत आहे आणि त्यामुळे आपल्यावर जंगलावरती त्यांनी हल्ला केला आहे. हे ऐकून सर्व प्राणी खूपच घाबरतात आणि बघतात तर खरंच माणसांनी उपकरणे घेऊन एका बाजूने जंगल तोडण्यास सुरुवात केलेली त्यांना दिसते. यावर गोळू म्हणतो की हे जंगल म्हणजे आपले घर आहे, हे आपण त्यांना तोडून देऊ शकत नाही. आणि या गोष्टीचा चिकूलाही खूप राग येतो. चिकूही म्हणते, हो हो गोळू, बरोबर आहे तुझं, आपल्या जंगलाचं रक्षण आपणच करायला हवं, हे आपलं घर आहे. त्याप्रमाणे मग दोघे मिळून सर्व प्राण्यांना एकत्र करतात. गोळू वेगवेगळ्या युक्ती सुचवतो आणि जमिनीवरती मोठाले प्राणी घेऊन अडथळा निर्माण करतो आणि वरती आकाशामध्ये पक्ष्यांना पहाऱ्यासाठी ठेवतो. मोठे प्राणी जमिनीवर आणि पक्षी आकाशातून पहारे देऊ लागतात. एके दिवशी माणसाची जंगलामध्ये पुन्हा एंट्री होते आणि माणसांना सामोरे जायला लागते ते प्राण्यांच्या भल्या मोठ्या फौजेला. त्यांचं चि गोळू नेतृत्व करत असतो. गोळू म्हणतो, हे जंगल म्हणजे आमचे घर आहे आणि हे आम्ही तुम्हाला तोडू देणार नाही. प्राणी एकत्र येतात आणि सर्वांना पळवून लावतात. माणसे पळून जातात. त्यामुळे प्राण्यांना खूप खूप आनंद होतो आणि ते आनंदाने उड्या मारू लागतात.